नमस्कार, मी सुकृत Yogesh Jagdale, इयत्ता दुसरी. इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील कविता एक तांबडा भोपळा. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या अर्ध्या फोडीमध्ये अर्धा चंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कोणीतरी ताडा छेडता साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुणूक टुणूक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जाऊन जागोजागी मिळाला.